सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील एक अत्यंत प्रभावशाली, धाडसी आणि करारी नेता होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिशा राज्यातील कटक शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस आणि आईचे नाव प्रभावती देवी होते. जानकीनाथ हे एक प्रसिद्ध वकील होते आणि त्यांचे घराणे सधन व प्रतिष्ठित होते. बालपणापासूनच सुभाष अत्यंत बुद्धिमान, राष्ट्रप्रेमी आणि आत्मगौरव असलेला मुलगा होता. त्यांनी प्रेसिडेन्सी कॉलेज, कलकत्ता येथे शिक्षण घेतले. इंग्रज प्राध्यापकांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना कॉलेजमधून काढून टाकण्यात आले होते. नंतर त्यांनी स्कॉटिश चर्च कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांच्या वडिलांच्या आग्रहामुळे त्यांनी इंग्लंडला जाऊन ICS, Indian civil services परीक्षेत उत्तीर्ण होऊन सन्मान मिळवला. पण त्यांनी ब्रिटिश सरकारची नोकरी नाकारून स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. सुभाषचंद्र बोस यांचा राजकीय प्रवास भारतीय राष्ट्रीय काँग्रेसपासून सुरू झाला. त्यांनी महात्मा गांधींना अत्यंत सन्मान दिला, पण त्यांचा मार्ग गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वांपेक्षा वेगळा होता. त्यांना वाटायचं की भारत स्वतंत्र होण्यासाठी शस्त्रबळाचा वापर होणे गरजेचे आहे. ते 1938 आणि 1939मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष झाले. पण गांधीजींच्या समर्थकांशी झालेल्या मतभेदांमुळे त्यांनी काँग्रेसमधून राजीनामा दिला आणि पुढे फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. महायुद्धाच्या काळात सुभाषचंद्र बोस यांना ब्रिटिश सरकारने नजरकैदेत ठेवले होते. तेथून ते सुताराच्या वेशात फरार झाले आणि अफगाणिस्तानमार्गे जर्मनीला पोहोचले. तेथून त्यांनी जपानला जाऊन आझाद हिंद फौजची स्थापना केली. "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" हे त्यांचे प्रसिद्ध भाषण आजही लाखो भारतीयांना प्रेरणा देतं. त्यांनी भारतीय कैद्यांना एकत्र करून जपानी मदतीने ब्रिटिशांविरुद्ध युद्ध पुकारलं. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौज स्थापन करून भारताच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढा उभारला. ही फौज म्यानमार आणि भारताच्या ईशान्य भागात लढली. त्यांनी अंदमान आणि निकोबार बेटे आझाद हिंद सरकारच्या ताब्यात घेतल्याची घोषणा केली. त्यांनी "दिल्ली चलो" हा घोषवाक्य दिला आणि भारताच्या दिशेने कूच केली. पण दुर्दैवाने जपानचा पराभव झाला आणि त्यांचा स्वप्नवत लढा अधुराच राहिला. 18 ऑगस्ट 1945 रोजी तैवानमध्ये एका विमान दुर्घटनेत सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू झाला, असे अधिकृतपणे सांगितले जाते. मात्र त्यांच्या मृत्यूबद्दल अनेक अफवा, गुप्त अहवाल आणि तर्कवितर्क आहेत. अनेकांना अजूनही विश्वास आहे की ते त्या अपघातात मरण पावले नाहीत. नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारताच्या इतिहासात एक अढळ स्थान राखून आहेत. त्यांची देशभक्ती, नेतृत्वगुण आणि बलिदान यामुळे त्यांना नेताजी ही पदवी लाभली. त्यांच्या कार्यामुळे भारतीय लष्कर, विशेषतः नौदल आणि हवाई दलातील जवानांमध्ये देशप्रेमाची नवी ऊर्जा निर्माण झाली.